आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. गणेशोत्सवानंतर घराघरामध्ये गौरी पूजनाची लगबग सुरू होते. महाराष्ट्रामध्ये गणेशाची माता पार्वती म्हणजेच गौरीचं आगमन विशेष श्रद्धा आणि पारंपरिक पद्धतीनं केलं जातं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये याला गौरी गणपती तर मराठवाड्यामध्ये महालक्ष्मी पूजन असं संबोधलं जातं. भाद्रपद शुक्ल पक्ष अष्टमीपर्यंत चालणारा हा सण 3 दिवसांचा असतो. आनंद, उत्साह आणि श्रद्धेचं वातावरण यावेळी निर्माण होतं. अश्विनी नगर परिसरामध्ये हा उत्सव गेल्या अनेक पिढ्यांपासून साजरा करण्यात येतो. पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी पारंपरिक गौरी भोजन आणि तिसऱ्या दिवशी वाजत गाजत विसर्जनाची प्रथा पाळली जाते. घराघरात देवीचं पूजन झाल्यानंतर भरभरून आशीर्वाद मिळतात असा समज आहे. यंदा देखील या उत्सवामध्ये परिसरामधील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतलाय. गौरी गणपतीचं विसर्जन जयघोषामध्ये करण्यात येणार आहे. उत्सवाच्या शेवटी थोडासा विरहाचा भाव जाणवतो, तरी देखील श्रद्धा, ऐक्य आणि परंपरेचं हे पर्व परिसरामध्ये आनंद उत्सवाचं वातावरण निर्माण करून जाते.
नमस्कार सर्वांना, गौरी गणपतीच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे आजही गौरी गणपतीचं आगमन झालं आहे. या सणाची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत असतो, कारण की ह्या सणानिमित्त आमचं पूर्ण कुटुंब एकत्र येत असतं. नातेवाईक, सर्व मित्रमंडळी जमतात घरी आणि आम्ही ह्या सणासाठी फराळाचं वगैरे काही गोष्टी असतात त्या त्या आधीच तयारी करतो आणि हा सण आम्हाला खूप आनंद देऊन जातो. धन्यवाद.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.